समोरील एका गुंठ्यामधील स्वतंत्र बैठक घर विकण्यासाठी आलेलं आहे, ते पण घर एनए आहे. त्याचबरोबर तुमचं घर विकायचं असेल, तुमच्या घराची ॲड करायची असेल तर स्क्रीनवरील नंबरवरती त्वरित संपर्क साधा. तुमची प्रॉपर्टी आम्ही लोकांपर्यंत पोहोचू आणि लोक तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, आज प्रीतम प्रकाश नगरमध्ये अतिशय प्राईम लोकेशनला गुंठ्यामधील घर एकदम बजेटमध्ये, ते पण एनए विकण्यासाठी आलेलं आहे. हायवे टच या ठिकाणी सोसायटी तुम्हाला पाहायला मिळेल आणि एकदम प्राईम लोकेशनला बजेटमध्ये हे घर विकण्यासाठी आलेलं आहे. हे घर पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण अशीच नवीन प्रॉपर्टी घेऊन नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहे. या ठिकाणी अतिशय डेव्हलप एरिया तुम्हाला पाहायला मिळेल. डेव्हलप एरियामध्ये अतिशय चांगली प्रॉपर्टी, छान अशी प्रॉपर्टी घेऊन या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. तर तुम्ही या ठिकाणी रस्ता पाहू शकता. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी तुम्हाला इंडिपेंडंट हाऊसेस, बिल्डिंग झालेल्या पाहायला मिळतील आणि समोरचं हे कॉर्नरला असलेलं घर विकण्यासाठी आलेलं आहे. कॉर्नर पीस आहे, कॉर्नरचा प्लॉट आहे. लक्षात घ्या, कॉर्नरची प्रॉपर्टी फार कमी प्रमाणात उपलब्ध होती, पण ती आज उपलब्ध झालेली आहे, त्यामुळे सोडू नका. अतिशय प्राईम लोकेशनला अतिशय सुंदर अशा डेव्हलप एरियामध्ये डेव्हलप असं सुंदर हे घर विकण्यासाठी आलेलं आहे. एक गुंठ्यामधलं हे सुंदर असं बैठक घर असून या घरामध्ये तुम्ही राहू सुद्धा शकता आणि ही प्रॉपर्टी तुम्ही भाड्याने सुद्धा देऊ शकता. तर चला, आता मी ही प्रॉपर्टी तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या बॅक साईडचं हे जे स्वतंत्र घर तुम्हाला दिसत आहे, हे घर विकण्यासाठी आलेलं आहे. या घराच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता. मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट या ठिकाणी झालेली पाहायला मिळेल. ही प्रॉपर्टी नगरपालिका हद्दीमध्ये आहे, सिटीमध्ये आहे, त्यामुळे या प्रॉपर्टीला तुम्हाला लोनसुद्धा आरामात होणार आहे. या ठिकाणी जसं गेटमधून तुम्ही आतमध्ये याल, या ठिकाणी तुम्हाला मोकळी स्पेस पाहायला मिळेल की ज्या ठिकाणी तुम्ही टू व्हीलर तुमची आरामात पार्क करू शकता. याचबरोबर वरती काही खोल्या आहेत, रूम्स आहेत की ज्याचं ओनरला भाडंसुद्धा चांगल्या पद्धतीने चालू आहे. खाली ओनर स्वतः राहतात. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नारळाची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत. समोर तुम्हाला घराच्या बाजूने मोकळी जागा सोडलेली पाहायला मिळेल की ज्या ठिकाणी तुम्ही टू व्हीलर आरामात पार्क करू शकता. त्याचबरोबर पुढे गेल्यानंतर घराच्या पाठीमागे सुद्धा आणि या ठिकाणी सुद्धा मोकळी जागा सोडलेली आहे. पाठीमागे 1.5 फुटाची मोकळी जागा सोडलेली आहे. या घराला नगरपालिकेचं पाणी आहे, कॉर्पोरेशनचं पाणी आहे, त्यामुळे या ठिकाणी भाडेकरू राहतात, अतिशय छान पद्धतीने राहतात. चांगलं उत्तम भाडं तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होत आहे आणि झाडं आहेत अतिशय छान. संपूर्ण घराला तुमच्या कंपाऊंडसुद्धा केलेला आहे. समोर 2 गेट्स आहेत. त्याचबरोबर पुढे गेल्यानंतर या ठिकाणी पाण्याची टाकी तुम्हाला पाहायला मिळेल. याच पाण्याच्या टाकीच्या समोर मोटर आहे आणि तुम्हाला पाणी भरपूर प्रमाणात या ठिकाणी उपलब्ध होत आहे. ही चांगली गोष्ट आहे. ही प्रॉपर्टी नगरपालिका हद्दीमधली NA property आहे, त्यामुळे आरामात तुम्ही लोनसुद्धा करू शकता. आतमध्ये आल्यानंतर एंट्रन्सला हॉलमध्ये मोठी स्पेस तुम्हाला वापरण्यासाठी मिळते. वरती POP fall सिलिंगचं अतिशय छान पद्धतीने केलेलं काम पाहायला मिळेल. LED लाईटचा सुंदर असा सेटअप आहे. समोर या ठिकाणी तुम्ही तुमचा TV set करू शकता.
उजव्या बाजूला या ठिकाणी देवघर आहे. आतमध्ये एंट्री केल्यानंतर उजव्या बाजूला या ठिकाणी डायनिंग एरिया आहे, तुम्ही या ठिकाणी जेवू शकता. डाव्या बाजूला या ठिकाणी तुम्हाला हे किचन पाहायला मिळेल. ग्रेनाइटचा किचन ओटा आहे, एल शेप आकाराचं हे किचन आहे. या ठिकाणी तुम्हाला किचन ट्रॉलीचा सुद्धा सेटअप पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुमच्या किचनमधील एक्स्ट्रा मटेरियलसुद्धा तुम्ही या ठिकाणी खाली सेट करू शकता, तशी प्रोव्हिजन केलेली आहे. या ठिकाणी पाणी भरपूर आहे, विंडो मोठी आहे किचनमधली सुद्धा. पुढे आल्यानंतर डाव्या बाजूला पाहताल तर बॅक साईडनी पाठीमागच्या बाजूने भाडेकरूंना वरती जाण्यासाठी सेपरेट जिना आहे. भाडेकरू वरती राहतात आणि खाली तुम्ही या ठिकाणी राहू शकता. आणि तुमची बेडरूम तुम्ही समोर पहा, किती मोठी भव्य अशी बेडरूम आहे. दोन विंडोज आहे, व्हेंटिलेशनच्या दृष्टीने छान अशी प्रोव्हिजन केलेली आहे. त्याचबरोबर उजव्या बाजूला मोठमोठी वॉर्ड्रॉप आहेत, कपाटं आहेत. तर या ठिकाणी तुमच्या बेडरूममधलं एक्स्ट्रा मटेरियल सामान या ठिकाणी तुम्ही सेट करू शकता. अतिशय छान अशा खोल्या आहेत, मोठ्या आणि प्रशस्त आहेत. एका गुंठ्यामध्ये केलेलं हे बांधकाम असून NA आहे. या ठिकाणी दोन तुम्हाला बाथरूम मिळतात, हे कॉमन आहे आणि एक सेपरेट आहे. एक इंग्लिश कमोड टॉयलेट बाथरूम आहे जे कॉमन आहे आणि एक सेपरेट नुसतं इंडियन टॉयलेट आहे. तर आता पुढे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता डायनिंग एरिया, किचनमधली स्पेस आणि हॉलमधली स्पेससुद्धा तुम्ही पाहिलेली आहे. आता आपण बॅक साईडनी वरती जाऊया जिन्याने आणि पाहूया रूम्स कशा आहेत. तर आता जसं आपण या डोरमधनं बाहेर पडू तर बॅक साईडनी येण्यासाठी भाडेकरूंसाठी सेपरेट असा हा जिना आहे. आता याच जिन्याने वरती गेल्यानंतर तुम्हाला डाव्या आणि उजव्या बाजूला दोन बेडरूम पाहायला मिळतील आणि त्याच्यावरती गेल्यानंतर परत डाव्या आणि उजव्या बाजूला दोन बेडरूम आहेत. म्हणजे G+2 असलेलं हे बांधकाम आहे, त्याच्यावरती केलेला असा हा एका गुंठ्यामधला सेटअप आहे. या ठिकाणी भाडं तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. ही या ठिकाणची रूम तुम्ही पाहू शकता, ही सिंगल रूम आहे. याच रूमला अटॅच या ठिकाणी सेपरेट बाल्कनी आहे. बाल्कनीमधनं व्ह्यू तुम्ही पाहू शकता. आजूबाजूला सगळ्या बिल्डिंग झालेल्या आहेत, डेव्हलप झालेला एरिया आहे. नगरपालिका हद्दीमधली ही प्रॉपर्टी आहे. याच रूममधून दरवाजाच्या बॅकसाईडला गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक छोटंसं किचन पाहायला मिळेल. याच किचनच्या समोर तुम्हाला इंडियन टॉयलेट बाथरूम पाहायला मिळेल, जे कॉमन आहे. तर मित्रांनो, ही सिंगल रूम आहे आणि सिंगल रूमला सुद्धा तुम्हाला चांगलं भाडं या ठिकाणी मिळणार आहे. तर तुम्ही वरती पाहू शकता, वरती पोटमाळासुद्धा आहे. या रूमला अटॅच एक बाल्कनी आहे आणि समोर आता हा 1 BHK तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे फर्स्ट फ्लोअरला दोन फ्लॅट आपण पाहिले. यामध्ये हा हॉल आहे. हॉलमधून आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सेपरेट किचन पाहायला मिळेल. किचनमधली स्पेस तुम्ही पहा, मोठं किचन या ठिकाणी आहे आणि याच किचनला अटॅच तुम्हाला बाल्कनी मिळणार आहे, जी कवर्ड बाल्कनी आहे आणि सेक्युरिटीच्या दृष्टीने उत्तम अशी ही बाल्कनी आहे. दारामध्ये सुंदर असं आंब्याचं झाड आहे, पलीकडे नारळाची झाडं आहेत आणि खाली तुम्हाला टू व्हीलरचं पार्किंगसुद्धा मिळणार आहे. तर पार्किंगची सुद्धा तशी सुविधा आहे. कॉर्नर पीस आहे, कॉर्नरला एकदम हा प्लॉट आहे, त्याच्यावरती केलेलं हे बांधकाम आहे आणि ही प्रॉपर्टी NA असल्यामुळे या प्रॉपर्टीला तुम्ही आरामात लोनसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, आपण ग्राउंड फ्लोअरचं फर्स्ट फ्लोअरचं घर पाहिलं. आता याच्यावरती सेकंड फ्लोअरला किती बेडरूम्स आहेत, किती रूम्स आहेत ते आपण पाहणार आहोत. फर्स्ट फ्लोअरला एक सिंगल रूम आहे आणि या ठिकाणी 1 BHK आहे. याच हॉलमधून तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर ही बेडरूम तुम्हाला पाहायला मिळेल. बेडरूममध्ये सुद्धा चांगली स्पेस आहे. त्याचबरोबर या बेडरूमला अटॅच आणखी एक बाल्कनी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर ही बाल्कनी तुम्ही पाहू शकता, म्हणजे दोन बाल्कन्या या ठिकाणी तुम्हाला मिळतात. तर ही दुसरी बाल्कनी आहे 1 BHKला. तर मित्रांनो, चांगली स्पेस आहे रूममध्ये, रूम मोठ्या आहेत आणि भाडंसुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. दुसऱ्या मजल्यावरती आल्यानंतर तुम्हाला समोर एक सिंगल रूम पाहायला मिळेल. याचा 1 RK होऊ शकतो, एवढी मोठी ही सिंगल रूम आहे. वरती तुम्ही पाहताल तर पोटमाळा सुद्धा आहे, समोर एक विंडो आहे आणि या सिंगल रूममध्ये तुम्ही पाहताल तर तुम्हाला यालाच अटॅच एक इंग्लिश कमोड टॉयलेट बाथरूम मिळणार आहे, जे कॉमन आहे. तर या ठिकाणी रूम मोठे आहे, ती चांगली गोष्ट आहे. आणि याच रूममधून तुम्ही पलीकडे गेल्यानंतर तुम्हाला आणखी एक फ्लॅट पाहायला मिळेल. तर हा समोरचा फ्लॅट पाहू शकता, हा मोठा फ्लॅट आहे. याच्यामध्ये हा हॉल आहे. हॉलमधून आतमध्ये गेल्यानंतर किचन पाहायला मिळेल. किचनमध्ये सुद्धा चांगली स्पेस तुम्हाला या ठिकाणी वापरण्यासाठी मिळते. वरती पोटमाळा आहे, त्याचबरोबर या ठिकाणी किचन आहे आणि याच किचनला अटॅच ही बाल्कनी या ठिकाणी तुम्हाला वापरण्यासाठी मिळते. तर या किचनला अटॅचसुद्धा एक बाल्कनी आहे. याचबरोबर जसं तुम्ही हॉलमधून सरळ पुढे जाल, तुम्हाला जी बेडरूम आहे त्या बेडरूमच्या जागी या ठिकाणी ओपन टेरेस केलेलं पाहायला मिळेल. म्हणजे हा 1 BHK तसा होऊ शकतो मोठा, पण या ठिकाणी ओपन टेरेस ठेवलेला आहे. या ठिकाणी सेपरेट टॉयलेट बाथरूम आहे. याचबरोबर तुम्ही समोरचा व्ह्यू पाहू शकता. आजूबाजूने सगळ्या बिल्डिंग झालेल्या आहेत, सोसायट्या झालेल्या आहेत आणि वरती सुद्धा गेल्यानंतर तुम्हाला आणखी एक टेरेस वापरण्यासाठी मिळणार आहे. मालकांकडून मिळालेल्या माहितीनुसार हा प्लॉट एका गुंठ्याचा असून NA plot आहे. त्याच्यावरती केलेलं G+2 असं हे बांधकाम आहे. याच्यावरती तुम्हाला दोन दोन ओपन टेरेस मिळतात, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. या प्रॉपर्टीला तुम्ही आरामात लोनसुद्धा करू शकता, कारण की प्रॉपर्टी NA आहे, कॉर्पोरेशन हद्दीमधली आहे आणि प्राईम लोकेशनला आहे. वरती आल्यानंतर दुसरं टेरेस या ठिकाणी तुम्हाला वापरण्यासाठी मिळणार आहे. तर चांगली प्रॉपर्टी आहे आणि प्राईम लोकेशनला आहे. आजूबाजूचा एरिया तुम्ही पाहू शकता. या प्रॉपर्टीच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता, किती मोठ्या प्रमाणावरती डेव्हलप झालेला आहे. या प्रॉपर्टीच्या चारी बाजूनी तुम्हाला मोठमोठ्या बिल्डिंग्स असतील, सोसायटीज असतील, त्याचबरोबर तुम्हाला स्वतंत्र बैठी घरंसुद्धा पाहायला मिळतील. ही प्रॉपर्टी नगर परिषद हद्दीमध्ये आहे. या ठिकाणी नगरपालिका आहे आणि ही प्रॉपर्टी पुण्यापासून अगदी जवळच्या अंतरावरती आहे. म्हणजे पुणे नगर हायवेवरील शिरूर या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे आणि NA property आहे. समोर तुम्हाला शिरूरमधील नगर परिषद पाहायला मिळेल आणि हा शिरूरमधील मोठा एरिया डेव्हलप झालेला पाहायला मिळेल.
अगदी जवळच्या अंतरावरती आहे. त्याचबरोबर ही बाजारपेठ तुम्ही पाहू शकता, भव्य मोठी प्रशस्त बाजारपेठ अगदी 2-4 मिनिटाच्या अंतरावरती आहे. त्याचबरोबर बसस्टॉपसुद्धा 4 मिनिटाच्या अंतरावरती आहे. हायवेसुद्धा 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि रोड टच असलेल्या सोसायटीमध्ये प्राईम लोकेशनला ही प्रॉपर्टी आहे. कॉर्नर पीस असलेल्या प्लॉटवरती आहे. या प्रॉपर्टीपासून पेट्रोल पंप असेल, बाजार असेल, हायस्कूल असेल, बसस्टॉप असेल, अगदी हाकेच्या अंतरावरती आहे. या शिरूरमधील रस्ते तुम्ही पाहू शकता, मोठे आणि प्रशस्त रस्ते या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी दुकान असतील, शॉप्स असतील, पाहायला मिळतील. तर नगर हायवेसुद्धा अगदी जवळच्या अंतरावरती, हाकेच्या अंतरावरती आहे. प्राईम लोकेशनला अशी प्रॉपर्टी तुम्हाला मिळते, त्यामुळे सोडू नका. ही प्रॉपर्टी राहणार नाही, कारण की चांगल्या एरियामध्ये, डेव्हलप झालेल्या एरियामध्ये प्रॉपर्टी तुम्हाला मिळते. शिवाय प्रॉपर्टी लोन करू शकता. समोर तुम्ही पाहू शकता किती मोठा मॉल आहे, झुडिओसुद्धा आहे, विविध प्रकारचे मॉल आहेत. पलीकडे CNG pump आहेत, पेट्रोल पंप आहेत आणि हा पुणे नगर हायवे आहे. या हायवेपासून हार्डली 200 ते 400 मीटरच्या अंतरावरती प्रॉपर्टी असेल अंदाजे. तर प्रॉपर्टी चांगली आहे, सोडू नका, व्हिजिट करा, प्रॉपर्टीचे मालक व्हा. मॉलपासून, स्कूलपासून, कॉलेजपासून, हायस्कूलपासून सगळ्या काही गोष्टी हाकेच्या अंतरावरती आहेत. व्हिजिट करा, प्रॉपर्टीचे मालक व्हा.